नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण बागेमध्ये सगळ्याच झाडांना वर्षभर फुलं असतात असं नाही, पण जेव्हा इथल्या इतर कुठल्या झाडाला फुलं नसतील ना, सदाफुलीला मात्र हमखास फुलं राहतील. कारण की या झाडाचं नाव सदाफुली आहे. सदा म्हणजे नेहमी, हे नेहमी फुलं असणारं झाड. ह्या झाडाला 12ही महिने तुम्हाला फुलं दिसतील. पण त्याची जर अजून तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर त्याच्यावर तुम्हाला भरपूर फुलं मिळतील. तर त्यासाठी ती काळजी कशी घ्यायची, नेमकं काय काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता वळूया आपण व्हिडिओकडं. तर हे आहे सदाफुली. तर सदाफुलीमध्ये हायब्रीड आणि देशी असे दोन प्रकार येतात. त्यातले ही हायब्रीड सदाफुली आता तुमच्यापुढे जी आहे ती, आणि हे जे आहे ना झाड गुलाबी कलरचं फुल आलेलं, हे देशी व्हरायटी आहे. हे म्हणजे तुम्हाला अगदी कुठेही दिसेल बघा, कुंपणाच्या कडेला दिसेल, रस्त्याच्या कडेला दिसेल, अगदी हार्डी झाड आहे ते, त्याला अजिबात ते खराब होत नाही. पण ही जी आहे ना हायब्रीड व्हरायटी, ह्याचे झाडं मात्र खूप पटकन खराब होतात. पण एवढे सुंदर कलर येतात त्याच्यात, तुम्ही जर नर्सरीमध्ये गेले तर तुम्हाला त्याच्यामध्ये एका वेळेस जवळजवळ 10-12 कलर तर सहज दिसतात आणि आपण अगदी सहज 4-5 कलर त्यातले उचलतो आणि झाडं घरी घेऊन येतो. पण घरी आणल्यानंतर काय होतं, इतर झाडांप्रमाणे ते खूप दिवस टिकत नाही बघा. बऱ्याचदा असं होतं, माझ्याबरोबर पण खूप दिवस असं झालं. पण सध्या 2 वर्षापासून माझ्याकडचे हे जे 4-5 कलर आहेत ना, हे अगदी टिकून आहेत. म्हणजे काय होतं, ही झाड व्हरायटी थोडीशी नाजूक आहे, पण त्याची जर तुम्ही योग्य काळजी घेतली तर हे झाड तुमच्या पण बागेत टिकल बघा. तर एक काम करायचं, जेव्हा आपण नर्सरीतनं हे झाड आणतो ना, आणि आपण जेव्हा त्याची रिपॉटिंगसाठी त्याची प्लास्टिकची बॅग आपल्याला खोलायला म्हणजे काढायला लागते, तर हे काम खूप जपून करायचं आहे आपल्याला रिपॉटिंगचं. त्याची प्लास्टिकची बॅग अगदी हळू काढायची आणि व्यवस्थित मातीमध्ये ती दाबून घ्यायचं आपल्याला रोप. त्याच्या मुळ्या डिस्टर्ब नाही करायच्या बघा अजिबात. मुळ्यांना धक्का कमीत कमी कसा पोचेल हे आपण एवढी काळजी तुम्ही झाड लावताना घ्या, म्हणजे आपलं झाड खराब होणार नाही लवकर. आणि आपल्याला कधी कधी काय होतं, आपल्याकडं कुंड्या नसतात, आपण छोट्या कुंडीत लावतो, मग नंतर वाटतं अरे आता झाड मोठं झालं, मग आपल्याला याची कुंडी बदलायला पाहिजे. तर असं रिपोर्टिंग म्हणतो आपण त्याला. हे असं वारंवार नाही त्याच्या कुंड्या बदलायच्या, म्हणजे त्याला थोडक्यात डिस्टर्ब नाही करायचं आपल्याला हे झाड जास्त, म्हणजे ते झाड तुमच्या बागेमध्ये अगदी छान येतं.
त्याच्यानंतर बघू आता याला पाणी किती घालायचं, पुढचा पॉईंट. आता याला एक गोष्ट थंब रूल हा प्रत्येक झाडाच्या बाबतीत, माती सुकल्याशिवाय पाणी घालायचं नाही झाडाला. आधी माती चेक करायची, तुम्ही थोडंसं बोटाने माती उकरून बघा. त्यातल्या त्यात सदाफुलीच्या बाबतीत तर तुम्हाला पाण्याच्या बाबतीत खूप काळजी घ्यायची, कारण जास्तीत जास्त हे झाड मूळकूज हा रोग होऊन मरतं. आपल्याला लक्षात येत नाही. मातीमध्ये काय होतं, मुळ्या कुजायला लागतात त्याच्या आणि वरती झाडाचा मलूल होत जातं बघा. थोडंसं मान टाकतं, थोडं पिवळे पडून पानं गळायला लागतात. आपल्याला कधी कधी वाटतं अरे याला पाणी कमी पडलं का, खत कमी पडलं का, पण तसं नसतं बरं का, त्या अति पाण्यामुळं ते होतं. त्यामुळे सदाफुलीच्या बाबतीत तुम्ही पाण्याचं खूप काटेकोर नियोजन करायचं. त्यातल्या त्यात ह्या हायब्रिड सदाफुलीच्या बाबतीत पाणी वरची माती 2 इंच तरी सुकली पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्याला पाणी घालायचं, म्हणजे मग त्याच्या मुळ्या कुजणार नाही आणि झाड तुमच्या बागेमध्ये टिकून राहील. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघू आपण, हे झाड कुठे ठेवायचं, म्हणजे याला ऊन कितपत लागतं की सावलीत ठेवायचं, तर याला पूर्ण उन्हामध्ये हे झाड छान वाढतं. तुम्ही जेवढं ऊन द्याल तेवढं त्याला भरपूर कळ्या लागतील, फुलं येतील आणि तुमचं झाड अगदी भरगच्च होईल. त्याच्यासाठी हे झाड आपल्याला उन्हातच ठेवायचे, त्याला काही शेडमध्ये वगैरे ठेवायचं नाही. त्याच्यानंतर बघू आता हे झाड आपल्याला घनदाट कसं करायचं. आता हे बघा, आता हे सिंगल खाली दांडा दिसतो तुम्हाला, पण याची ना मी वारंवार पिंचिंग केलेली, त्याच्यामुळं मस्त दाट झालं हे झाड. हे बघा, इथे मी याचा शेंडा खुडला होता असा, म्हणजे वरची फांदी अशी वरनं कट करायची की त्याच्या खालनं बघा किती फांद्या फुटल्या आहेत त्याला, 3-4 फांद्या तुम्हाला फुटलेल्या दिसतील बघा ह्या. आणि आता हाय त्याची ह्या ज्या फांद्या वाढल्या आहेत ना, ह्या मी परत पिंच करणार आता, म्हणजे त्याचे शेंडे परत खुडणार की परत त्याचे जे खालचे जेवढे 2 किंवा 4 पानांच्या त्या नोडमधनं नवीन फांद्या येणार. अशा प्रकारे हे झाड आपल्याला पिंचिंग करत राहायची त्याची, आणि मग त्याच्यामुळे ते असं घनदाट होऊन जातं बघा. आता बघा हे सिंगलच झाड आहे याच्यामध्ये, पण बघा केवढं दाट झालं आहे ते, कारण की याची मी वेळोवेळी शेंडे खुडलेले आहेत. आणि शेंडे जर खुडले नाही ना तुम्ही, तर मग अशा सरळ फांद्यावर जातात, ते झाड दिसायला पण चांगलं दिसत नाही आणि फुलं पण खूप कमी येतात ना. त्याच्यासाठी असे हे शेंडे खुडत राहायचे नेहमी. आणि हे शेंडे खुडल्याचे आपल्याला दुहेरी फायदा होतो बघा. ह्या खुडलेल्या काड्यांपासून आपल्याला नवीन रोपं तयार करता येतात, शिवाय आपलं झाड घनदाट व्हायला मदत होते आणि सदाफुलीचे रोपं अगदी सहज तयार होतात. आता ह्या झाडाचं, आता हे बघा, हे माझं झाड खूप खराब झालेलं आहे, अगदी माझं लक्ष नव्हतं, कारण आता शेवटी देशी झाड आहे, याच्याकडे काय मी एवढं लक्ष नाही दिलं, तर खूप नुसतंच उंच काड्या वाढल्या, खाली तर पानं पण त्याचे गळून गेलेले. तर हे अशा प्रकारे याच्या आपल्याला हे थोडे मी जास्त फांद्या काढणार आहे आता आज याच्या, म्हणजे याला खालनं फांद्या फुटतील आणि हे झाड पण दाट होऊन जाईल.
त्याच्यासाठी आपल्याला याची पिंचिंग करणं खूप गरजेचं आहे आणि जेवढी तुम्ही पिंचिंग कराल तेवढं झाड आपलं बुशी होणार, घनदाट होणार आणि तेवढे जास्त फुलं येणार आणि आपल्या बागेमध्ये कधीच फुलांची कमतरता भासणार नाही बघा. आणि एवढे सुंदर सुंदर कलर आहेत ना यात, याचे माझ्याकडं बघा आता हे जवळजवळ 4 कलर तुमच्यासमोर आहे. हा गुलाबी, हा नारंगी, तो पिंक आणि एक लाईट पिंक आहे आणि हे व्हाईटमध्ये माझ्याकडे 2 कलर आहेत. असे जवळजवळ 6 कलर माझ्या बागेमध्ये आज आहेत सदाफुलीचे. जवळजवळ 2-2.5-3 वर्षांपासून माझ्याकडे ह्या सदाफुली आहेत आणि माझं खूप आवडतं झाड आहे सदाफुली. याची हायब्रिड व्हरायटी तर खूपच सुंदर आहे. हायब्रिड काय ती गुलाबी कलरसुद्धा एवढा सुंदर दिसतो ना. आणि बघू आता आपण याचे रोपं कसे तयार करायचे. आता जे आपण हे शेंडे खुडतो किंवा ह्या ज्या काड्या काढतो ना त्याचे खालचे पानं काढून टाकायचे. कमीत कमी 2 नोड तरी, म्हणजे 2 पानं जिथून निघतात ना पानं, तो नोड एरिया आहे ना, ते 2 भाग तरी आपले त्याचे मातीमध्ये गेले पाहिजे. ते खालचे पानं काढायचे, पुन्हा ह्या ज्या कळ्या लागलेल्या असतात, फुलं आहेत ते काढायचे आणि मग तुम्ही मातीमध्ये लावा किंवा वाळू आणि माती मिक्स करा. तुमच्याकडे जर कोकोपीट असेल तर ते मिक्स करा. असं छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये किंवा असे कप असतात प्लास्टिकचे, जग असे ग्लास असतात, याच्यामध्ये मी अशी रोपं तयार करत राहते किंवा तुम्ही कुंड्यांमध्ये खोचत राहा दुसऱ्या झाडांच्या. त्याला एवढे पटकन मुळ्या तयार होतात ना आणि 20-21 दिवसात तर याला फुलं यायला सुद्धा सुरुवात होती बघा या कटिंग्सला. आता ह्या कटिंग असे लावून घ्यायचे, त्यात पाणी घालायचं आणि 7-8 दिवस सावलीमध्ये ठेवायचं. जेव्हा त्याच्यावर तुम्हाला बारीक नवीन फूट दिसेल ना तेव्हा मग उन्हामध्ये ठेवायची. आता हे मी जवळजवळ 1.5-2 महिन्यापूर्वी लावलेली रोपं आहेत, काड्या आहेत म्हणजे कटिंग, तर तुम्हाला मी त्याचा रिझल्ट दाखवते. थोडी माती सैल करू आपण त्याची आणि मग रोप डायरेक्ट बाहेर काढून मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर मुळ्या तयार झालेल्या आहेत. असे तुम्ही असंख्य रोपं बनवू शकता अक्षरशः. आणि मग कुणी आलं ना की आपण कुणाकडे नसतात सगळे कलर, मागितलं तर पटकन एखाद्याला आपल्याला हे रोप देता येतं. माझ्याकडं कायम याचे रोपं तयार असतात. खूप कुंड्यांमध्ये मी खोचत असते. असे ग्लास असतात, त्यात माती भरून ठेवलेली असते, वाळू आणि माती मिक्स करून त्यात मी खोचत राहते त्या काड्या. कारण पिंचिंग करायलाच लागते, मग आता ते फेकण्यापेक्षा आपण ते लावून द्यायची. म्हणजे आपल्याकडं रोपं भरपूर तयार होतात. मग एखादं रोप आपलं गेलं ना, तो कलर समजा आपल्याकडनं गेला तर मग हे नवीन रोप आपल्याकडं तयार असलं पाहिजे. अशा प्रकारे याचे रोपं तुम्ही खूप सहजपणे तयार करू शकता. आणि आता बघू ह्या झाडाला खतं लागतात कसे. ह्या झाडाची खरं म्हणजे खताची विशेष डिमांड नाही आहे. माती जेव्हा तुम्ही झाड लावता ना तेव्हाच मातीमध्ये योग्य प्रकारे खतं जर मिक्स केले ना, परत त्याला फार खतं नाही घालावे लागत. बागेतील इतर झाडांबरोबर तुम्ही त्याला मग खतं घालू शकता, जसे कांद्याच्या सालीचं पाणी घाला, कधी केळीच्या सालीचं, कधी वर्मी कंपोस्ट द्या, कधी शेणखत द्या, असं थोडंफार शेण लागतं त्याला खताची गरज. कधी हळद मात्र आवर्जून टाका तुम्ही त्याच्यात. आता पुढचा पॉईंट म्हणजे ह्या झाडाला ना शेंगा लागतात. आता मी तुम्हाला आपण बघू याची शेंग, हे बघा ही शेंग आहे याची. आणि मग जेव्हा झाडाला शेंगा यायला सुरुवात होते ना तर झाडाला वाटतं की आता आपलं फुलं द्यायचं काम संपलं आहे आणि मग झाड ते बी बनवण्याच्या तयारीला लागतं आणि फुलांची संख्या कमी होत जाते आणि काही दिवसांनी आपलं झाड खराब पण होतं. त्याच्यासाठी आपल्याला हे बी तयारच नाही होऊ द्यायचं. बी दिसलं ना की काढून टाकायचं, ते सुरुवातीलाच लवकर काढून टाकायचं. म्हणजे झाडाची एनर्जी ते बी बनवण्यामध्ये लागण्यापेक्षा फुलांमध्ये जाते मग ती एनर्जी आणि आपल्या झाडाला भरपूर फुलं येतात. त्याच्यासाठी हे बी आपल्याला झाडावर येऊ नाही द्यायचं. आणि पुढचं म्हणजे झाडाला बुरशी वगैरे लागू नये म्हणून काय करायचं, कायम फंगीसाईडचा स्प्रे घ्यायचा आणि मातीमध्ये पण थोडंसं पाण्यामध्ये फंगीसाईड पावडर टाकून ते पाणी घालत राहायचं या झाडाला. तसंच थोडंसं मातीमध्ये घालून आणि मातीमध्ये हळद पण तुम्ही टाकू शकता. असं प्रत्येक वेळेस आपल्याकडं असतंच असं नाही ना फंगीसाईड, तर हळदीचा वापर करा तुम्ही, कधी दालचिनी पावडरचा वापर करा, पण फंगसपासून या झाडाला जपायचं आहे आपल्याला. तर अशा जर प्रकारे तुम्ही सदाफुलीच्या झाडाची काळजी घेतली तर तुमच्या झाडा म्हणजे बागेमध्ये पण भरपूर दिवस हे झाड टिकेल, भरपूर फुलं येतील याला आणि बाग तुमची फुलाविना कधी राहणार नाही. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा पण, म्हणजे मग मला उत्साह येतो अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.